मग त्यालाच लागू होतं ना ते, त्याने चांगलं घातलं साकडं, त्यालाच लागू होते ते. ओबीसी बांधवात आणि मराठ्यात वादविवाद होती त्याची इच्छा आहे, पण पिढ्यांना पार झाला नाही, इथून पुढेही आमच्यात होणार नाही. गावखेड्यातला ओबीसी बांधव आणि मराठा बांधव आत्ताही एकत्र आहेत, आम्ही एकत्र राहणार. तुझी इच्छा कधीच पुरी नाही आम्ही होऊ देणार. तू राजकीय स्वार्थापोटी अशी भाषा बोलतो आणि तू राजकारणी माणूस आहे, राजकीय लाभ गोरगरिबांच्या मध्ये वाद लावायचा आणि राजकीय फायदा उचलायची ही त्याची पहिल्यापासून सवय. विठ्ठलाला त्यांनी साकडं घातलंय, विठ्ठल त्याला नक्की त्याला सद्बुद्धी देणार आहे की तू इथून पुढं जाती तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नको.
दादा, आज तुमचा दौऱ्याचा तिसरा दिवस आहे, काय सांगणार, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद तर गावागावातून मराठा समाज एकवटलेलाच. मराठा समाज सध्या मुंबईकडे जाण्याची तयारी करतोय.
बर.
राज्यभरातला मराठा समाज आता मुंबईकडे निघतोय आणि गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावं जी आहेत, एकशे तेवीस गावातल्या लाखानं महिला वीस जानेवारीला सकाळी मुंबईला मराठा समाज जो निघणार आहे त्यांना वाटं लावायसाठी आंतरवाली ते गेवराई गोदापट्ट्यातल्या सगळ्याचे सगळ्या महिला, जे लेकरं आज मुंबईला आंदोलनासाठी जात आहेत, आरक्षणासाठी जात आहेत, त्यांना वाटं लावण्यासाठी गोदापट्ट्यातल्या लाखानं महिला वाटं लावायला येणार आहेत. सरकारनं किमान आता तरी गांभीर्याने लक्षात घ्यावं, कारण पुढची मुंबईच्या आरक्षणाची खिंड लढवायला करोडो मराठ्यांचे पोरं मुंबईकडे चाललेत आणि पाठीमागच्या आंदोलनाची लढाई सांभाळायला सुद्धा माता मावल्यासुद्धा पाठीमागं लाखानं तयार झाल्यात. शहाणपणाची भूमिका घेऊन सकारात्मक मराठा आरक्षणाचा तोडगा काढला तर बरं होईल, नसता आमचा नाविलाज.
दादा, पंढरपूरमध्ये आज ओबीसींची सभा होत आहे. या सभेला छगन भुजबळ संबोधित करणार आहेत. त्यांनी आता थोड्याच वेळापूर्वी पण विठुरायाचं दर्शन घेतलं आहे आणि त्यांनी साकडं घातलेले आहे की वादविवाद करणाऱ्यांना विठुराय सद्बुद्धी देईल.
मग त्यालाच लागू होतं ना ते, त्याने चांगलं घातलं साकडं, त्यालाच लागू होतं ते. ओबीसी बांधवात आणि मराठ्यात वादविवाद होती त्याची इच्छा आहे, पण पिढ्यांना पार झाला नाही, इथून पुढेही आमच्यात होणार नाही. गावखेड्यातला ओबीसी बांधव आणि मराठा बांधव आत्ताही एकत्र आहेत, आम्ही एकत्र राहणार. तुझी इच्छा कधीच पुरी नाही आम्ही होऊ देणार. तू राजकीय स्वार्थापोटी अशी भाषा बोलतो आणि तू राजकारणी माणूस आहे, राजकीय लाभ गोरगरिबांच्या मध्ये वाद लावायचा आणि राजकीय फायदा उचलायची ही त्याची पहिल्यापासून सवय. विठ्ठलाला त्यांनी साकडं घातलंय, विठ्ठल त्याला नक्की त्याला सद्बुद्धी देणार आहे की तू इथून पुढं जाती तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नको, स्वतःच्याच पाहुण्याचे हाटलं जाळून दुसऱ्याचे नाव घेऊ नको, हे त्याला सद्बुद्धी देणार आहेत. कुऱ्हाडीचे काट्याचे भाषा करू नको, जाती जातीत आमच्यात चांगले संबंध असतानाही खराब करू नको, हे त्यालाच सगळं लागू होतंय. विठ्ठल त्यालाच सद्बुद्धी देतील. बाकी त्यांनी बोलू नये आणि त्यांनी सल्लेसुद्धा लोकाला देऊ नये.
दादा, पंढरपूरमध्ये आज ओबीसी मेळावा होत आहे. या मेळाव्यात मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांच्या विरोधात जर भुजबळ बोलले तर त्यांना चपलेने मारू असा इशारा मराठा आंदोलकांनी दिला आहे. त्यावर भुजबळ यांनी उत्तर देत कुणी चप्पल फेकत असेल तर त्याचं स्वागत आहे असं भुजबळ म्हणाले आहेत.
नाही, ते काय मी मला अधिकृत ते माहिती नाही, ज्या गोष्टी अधिकृत माहिती नाही त्याबद्दल बोलू नये, कारण कोण आहे काय आहे कसं आहे ज्याच्याबद्दल माहितीच नाही त्याच्याबद्दल आपण बोलणं योग्य नाही.
दादा, मनोज छगन भुजबळ असंही म्हटले आहेत की जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई लढायला तयार आहोत. पहा
तुला काय रस्त्यावर लढ नाही तर डांबरेवर झोपा, आम्हाला काय करायचं, कुठं पड तू. आमचं हक्काचं आरक्षण आहे, आमच्या नोंदी सापडल्यात, आम्ही ओबीसीत आरक्षण घेणार आणि ते आम्हाला मिळणार आहे. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या वाटतंय मराठ्यांच्या जर शासकीय नोंदी सापडल्या तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे, आपल्या नेत्यानं गप्प बसावं. कारण ओबीसी बांधव तेवढा हुशार आहे, ह्यो राजकारणी माणूस आहे, ह्यो राजकीय फायद्यासाठी काय पण बोलतो, परंतु त्याच्या म्हणण्यानं आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही. लोकशाही, तुला काय करायचं कर, लोकशाही, आम्हाला काय करायचं ते आम्ही करू. ओबीसी आरक्षणातच मराठे जाणार बघ म्हणा तो थोड्या दिवस.
दादा, मुंबईला तुम्ही आता वीस तारखेला कूच करणार आहेत, अवघे ती तेरा ते चौदा दिवस बाकी आहेत, तर या दरम्यान सरकारशी तुमचा काही संपर्क झाला आहे का फोनवरून किंवा प्रत्यक्ष?
नाही नाही, काय संपर्क नाही, कारण काय संपर्क करायचा? मुंबईचे रस्ते आम्हाला माहिती आहेत, ते थोडे सांगणार आहेत कोंकडून जायचे ते. सगळे रस्ते माहीत झाले मराठ्याला, आता कोंकडून कसं जायचं. मराठे घुसणार शांततेत आणि शांततेत आंदोलन घेऊन आरक्षण घेऊन पण येणार,
मुंबईत आंदोलनाची परवानगी मिळाली नाही तर तुम्ही मराठे मुंबईत काय करणार, जाणार की नाही?
जाणार आणि काय करणार म्हणजे परवानगी सरकार देणारच. लोकशाहीच्या मार्गानं चाललेलं आंदोलन याला सरकार रोखू शकत नाही. मग तर सरकारच कायदा पायदळी तोडवा तोडवायला लागलं. आम्ही रितसर आमचे माणसं अर्ज करतील, परवानगी आम्हाला मिळणार, सरकार देणार, नाही दिले तरी आम्ही मुंबईला जाणार, तिथं जाऊन खुशाल मांडी घालून बसणार.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. राज्य सरकार शिवरायांची वाघनखे आणणार असल्याचा दावा करत आहे, मात्र अद्याप जानेवारी महिना सुरू झालेला आहे, परंतु वाघनखांसंदर्भात कुठलाही व्यवहार झालेला नाही आहे किंवा वाघनखं भारतात आणली गेलेली नाही आहेत.
आणतील ना मग, नाही आणले तर लागते ना परत मागं जनता त्यांच्या. त्याचबद्दल पण मला जास्तीची नाही माहिती. धन्यवाद.